प्रचोदयात्. ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. Good morning. नमस्कार मित्रांनो, सर्वांना सुप्रभात आणि आज रविवारच्या संडेच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक दिवस सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा जावो हीच आदिशक्ती भवानी माता चरणी प्रार्थना. तर रोजप्रमाणे आपण आजच्या दिनचर्येला, आपल्या सकाळच्या दिनचर्येला सुरुवात करूया. आपण आपल्या रोजच्या सकाळच्या दिनचर्येमध्ये सकाळची प्रार्थना, त्यानंतर सूर्यनमस्कार आणि त्यानंतर शेवट पसायदान घेऊन आपण आपल्या दिनचर्येला संपूर्ण करतो. तर चला मित्रांनो, तर सुरुवात करूया. आणि तुम्हीसुद्धा आपले सर्वांनी आपले आयुष्य, आरोग्य सुदृढ चांगले राहण्यासाठी, निरोगी राहण्यासाठी सर्वांनी सूर्यनमस्कार, आसन, प्राणायाम या गोष्टी करणं आवश्यक आहे. तरी सर्वांनी आपल्या आयुष्यामध्ये आसन, प्राणायाम, सूर्यनमस्कार, ध्यान या गोष्टी आत्मसात केल्या तर तुम्हाला खरंच मित्रांनो जीवनाचा आनंद मिळेल. जीने का मजा आएगा दोस्तों. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. तर चला मित्रांनो, आपण आपल्या प्रार्थनेला सुरुवात करूया. अभी मॉर्निंग प्रेयर को शुरुआत करेंगे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. ओम ओम नमः शिवाय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
मंगलं भगवान विष्णु, मंगलं गरुडध्वजं, मंगलं पुंडरीकाक्षाय, मंगलाय तनोहरि. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले तु गोविंदा, प्रभाते करदर्शनम. समुद्रवसने देवी, पर्वस्तने मंडिते, विष्णुपत्नी नमस्तुभ्यं, पादस्पर्शं क्षमस्व मे. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशी भूमिसुतो, बुधश्च गुरुश्च शुक्र शनी राहु केतुव, कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम्. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संताशी सदा नमावे. सत्कर्म योगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. कैलास राणा शिवचंद्र मोडी, फणींद्री माता मुकुटी झडाडी. कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोटानुकोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय मा, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, ते ते तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री ज्ञानेश्वराशी. जय जय रघुवीर समर्थ.
ओम नमः शिवाय. हर हर महादेव. काल हर, दुःख हर, रोग हर, दारिद्र हर, कष्ट हर, हर हर महादेव. ओम नमः शिवाय. Happy happy Sunday सर्वांना. Good morning. Super super Sapna, Sapna Rawat, hi, good morning everyone, good morning. Happy Sunday all of yous, happy Sunday. Now आता आपण आपल्या सूर्यनमस्काराला सुरुवात करूया. आपली सकाळची प्रार्थना झालेली आहे. Now morning prayers are complete. Then now do playing Surya Namaskar. ओम नमः शिवाय. आणि सूर्यनमस्कारानंतर आपण आपल्या शेवट पसायदान घेऊन आपल्या कार्य या संपूर्ण सकाळच्या दिनचर्येला संपूर्ण करूया. ओम नमः शिवाय. आणि तुम्हाला सूर्यनमस्काराबद्दल, आसन, प्राणायाम, योगाबद्दल काही प्रश्न असेल, तुमच्या मनात काही शंका असेल तर तुम्ही विचारू शकता. तर मी सकाळच्या इथे कार्यक्रम झाल्यानंतर आपण चॅट करूया. तर तुम्हाला काही मेसेज टाकायचा असेल तर टाकू शकता. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. ओम सूर्याय नमः. ओम रवये नमः. ओम मित्राय नमः. ओम भानवे नमः. ओम खगाय नमः. ओम पुष्पे नमः. ओम हिरण्यगर्भाय नमः. ओम मारीचे नमः. ओम आदित्याय नमः. ओम सावित्रे नमः. ओम अर्काय नमः. ओम भास्कराय नमः. ओम सूर्याय नमः. ओम रवये नमः. ओम मित्राय नमः. ओम भानवे नमः. ओम खगाय नमः. ओम पुष्पे नमः. ओम हिरण्यगर्भाय नमः. ओम मारीचे नमः.
ॐ आदित्याय नमः. ॐ सावित्रे नमः. ॐ अर्काय नमः. ॐ भास्कराय नमः. ॐ सूर्याय नमः. ॐ रवये नमः. ॐ मित्राय नमः. ॐ भानवे नमः. ॐ खगाय नमः. ॐ पुष्पे नमः. ॐ हिरण्यगर्भाय नमः. ॐ मारीचे नमः. ॐ आदित्याय नमः. ॐ सावित्रे नमः. ॐ अर्काय नमः. ॐ भास्कराय नमः. ॐ सूर्याय नमः. ॐ रवये नमः. ॐ मित्राय नमः. ॐ भानवे नमः. ॐ खगाय नमः. ॐ पुष्पे नमः. ॐ हिरण्यगर्भाय नमः. ॐ मारीचे नमः. ॐ आदित्याय नमः. ॐ सावित्रे नमः. ॐ अर्काय नमः. ॐ भास्कराय नमः. ॐ सूर्याय नमः. ॐ रवये नमः. ॐ मित्राय नमः. ॐ भानवे नमः. ॐ खगाय नमः. ॐ पुष्पे नमः. ॐ हिरण्यगर्भाय नमः. ॐ मारीचे नमः. ॐ आदित्याय नमः. ॐ सावित्रे नमः. ॐ अर्काय नमः. ॐ भास्कराय नमः.
ॐ सूर्याय नमः. ॐ रवये नमः. ॐ मित्राय नमः. ॐ भानवे नमः. ॐ खगाय नमः. ॐ पुष्पे नमः. ॐ हिरण्यगर्भाय नमः. ॐ मारीचे नमः. ॐ आदित्याय नमः. ॐ सावित्रे नमः. ॐ अर्काय नमः. ॐ भास्कराय नमः. ॐ सूर्याय नमः. ॐ रवये नमः. ॐ मित्राय नमः. ॐ भानवे नमः. ॐ खगाय नमः. ॐ पुष्पे नमः. ॐ हिरण्यगर्भाय नमः. ॐ मारीचे नमः. ॐ आदित्याय नमः. ॐ सावित्रे नमः. ॐ अर्काय नमः. ॐ भास्कराय नमः. ॐ सूर्याय नमः. ॐ रवये नमः. ॐ मित्राय नमः. ॐ भानवे नमः. ॐ खगाय नमः. ॐ पुष्पे नमः. ॐ हिरण्यगर्भाय नमः. ॐ मारीचे नमः. ॐ आदित्याय नमः. ॐ सावित्रे नमः. ॐ अर्काय नमः. ॐ भास्कराय नमः. ॐ आदित्याय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो सूर्यो प्रचोदयात्. ॐ आदित्याय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो सूर्यो प्रचोदयात्. ॐ आदित्याय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो सूर्य प्रचोदयात्. ओम नमः शिवाय. हर हर महादेव.
या प्रकारे मित्रांनो आपला सूर्यनमस्कार झालेला आहे. आता आपण शेवट आता पसायदान घेऊया आणि त्यानंतर तुमच्या प्रश्नाची उत्तरे दिले जाईल. ओम नमः शिवाय, हर हर महादेवा. ये जंगली है दोस्तों, ये जो है ना, है देखो समझ गया इसको. तो अभी का दोस्ती हो गई है हफ्ते भर से. तो ओम नमः शिवाय. ओम आतां विश्वात्मकें देवे येने वाग्यज्ञं तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खडांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाडो भूतां परस्परे जडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ विश्वस्वधर्म सूर्य पाहो जो जेम वांचिल तो तेम लाओ प्राणी जात. वर्षत सखड मंगडी ईश्वरनिष्ठांची मांडियाडी अनवर्त भूमंडळी भेट तू या भूतां. चला कल्पतरूचे आरव चेतना चिंतामणी गाव बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे अलांचन मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्वसुखी पूर्ण होऊन तिन्ही लोकी भजिजो आधिपुरखिम अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये दृष्टां दृष्ट विजये होवाम वेजी. येत मने विश्वेश्वराव हा हो इल्दान पसाओ येने वरे ज्ञान देओ सुखिया झाला सुखिया झाला सुखिया झाला.
ॐ सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते, पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतगमय. ॐ सर्वेषां स्वस्तिर्भवतु. ॐ सर्वेषां पूर्णं भवतु. ॐ सर्वेषां मङ्गलं भवतु. ॐ सर्वेषां शान्तिर्भवतु. ॐ शांति शांति शांतिः. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. ये देखो अब दोस्तों, अभी एक ही था, ये देखो अभी ये बहुत सारे आ गए. ये पूरे जंगली है, ये सब इधर के जंगल के कुत्ते हैं. और ये आते हैं अभी, वो देखो तो क्या है. तो जिंदगी जीने का मजा बहुत खतरनाक है. मेरी तो लाइफ नहीं क्या दोस्तों, बहुत खतरनाक है. देखो अभी ये सब दोस्तों, देखो दोस्त, देखो मेरे कोई नहीं है. अरे जब देखना था सीताराम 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 है. ये देखो सब दोस्त, ये जंगली जो दोस्त है ना, कहाँ गए सब जंगली है. ये मेरे दोस्त बन गए. देखो ये है ना, ये सब जंगली. और ये देखो इधर भी है, ये भी है, जा रहे हैं. लाइक कर दिया हूँ. Sapna Rawat, super super super. Sitaram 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 Sitaram, हर हर महादेव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बघितलं मित्रांनो, या जंगली कुत्र्यांना सुद्धा मी अजून त्यांना काही बिस्किट नाही दिले, काही नाही दिले, मैंने उनको कुछ खिलाया भी नहीं, तो भी वो यार ऐसे दोस्त हो गए अपने. अभी देखो, ए ये या चल, चलो चलो.
या कालू या. ये देखो कालू, देखो टायसन. <laughs> ये देखो सब सब अपने दोस्त है. ये देखो, ये आ गया, ये भी आ गया. ये सब जंगली दोस्त है, जंगली कुत्ते हैं इधर के जंगल के, और ये मेरे दोस्त हो गए. देखो सब आते हैं अपने जो मॉर्निंग दिनचर्या है वो भी आते हैं. Thank you. ओम नमः शिवाय. या प्रकारे मित्रांनो आपली दिनचर्या संपूर्ण झालेली आहे. सकाळची दिनचर्या संपूर्ण झालेली आहे. अजून संडे बाकी आहे आणि सर्वांना या हॅपी संडे, खूप खूप वीकेंडचा आनंद घ्या मित्रांनो सर्वांनी. फक्त इतरांना कोणाला त्रास देऊ नका, कोणत्याही जीवजंतूला, पशु पक्षींना, इतर कोणत्याही या सजीवांना त्रास देऊ नका. जीवनाचा आनंद घ्या, तुम्ही घ्या आणि जमलं तर इतरांनाही द्या. त्यासाठीच मनुष्याचा जन्म झालेला आहे मित्रांनो, का या सृष्टीचा आनंद घेण्यासाठी आणि इतरांना या सजीव सृष्टीला आनंद देण्यासाठी. मग पहा, ओम नमः शिवाय. तर भेटूया मित्रांनो उद्या आपल्या रोजच्या सकाळच्या दिनचर्येसोबत. मी तुमचाच Suraj Durge. आणि तुम्हाला जर काही प्रश्न असेल तर किंवा कमेंट करू शकता. आणि जीवनाचा खरा आनंद घेण्यासाठी आणि मित्रांनो जीवनाचा आनंद घेण्यासाठी आणि आपले आरोग्य सुदृढ राहण्यासाठी, निरोगी राहण्यासाठी सगळ्यांनी सूर्यनमस्कार, आसन, प्राणायाम, योगासन, ध्यान या गोष्टी करणं आवश्यक आहे मित्रांनो. तेव्हाच खरा जीवनाचा आनंद कळेल मित्रांनो. आज प्रवास सगळ्या संस्कृती सगळी वेगळ्या मार्गावर जाऊन राहिली आहे. समाज जीवन वेगळ्या वाटेवर चाललेलं आहे. सगळीकडे स्वार्थ, भ्रष्टाचार या गोष्टी वाढलेल्या आहे. तरी कृपयानं चला मित्रांनो, तर भेटूया आपण उद्या. लाईक कर द्या हो म्हणते. राधे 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 राधे, जय श्री राधा. आणि सर्वांना एक विनंती आहे की आपले जे वृंदावनचे श्री राधावल्लभ प्रेमानंदजी महाराज आहे, त्यांना सर्वांनी फॉलो करणं आवश्यक आहे. ते तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मित्रांनो देऊ शकतात आणि आध्यात्मिकनुसार आणि भक्तिमार्गानुसार त्यांना जे साक्षात्कार झालेला आहे हा खरंच खूप अलौकिक आहे. त्यामुळे त्यांच्या शरण जावा आणि खरा जीवनाचा आनंद घ्या मित्रांनो. प्रत्येकामध्येच ईश्वर वास करतो, प्रत्येकामध्येच तो परमात्मा वास करतो. मग प्रत्येकामध्येच, मग तो जीव जंतू असो किंवा झाड वृक्ष किंवा मग मनुष्य तर आहेच मित्रांनो. मनुष्य ही त्याची सर्वात उत्कृष्ट अशी उत्पत्ती आहे मित्रांनो, उत्कृष्ट निर्मिती आहे का ज्या जन्मातून आपल्याला आपल्या शास्त्रानुसार का डायरेक्ट मोक्षप्राप्ती दिलेली आहे. म्हणजे त्या मनुष्य जन्मच मोक्षप्राप्ती करू शकतो. म्हणजे हे किती मोलाचा जन्म आहे मित्रांनो हा मनुष्य जन्म. तर त्याचा आनंद घ्या आणि त्यांना इतर वाईट व्याभिचार गोष्टीमध्ये नष्ट करू नका आणि आपल्या कामाचा, आपल्या वेळेचा सदुपयोग करा, हीच विनंती आहे मित्रांनो. धन्यवाद. जय महाराष्ट्र. हर हर महादेव. ओम नमः शिवाय.